अवैध गोवंशाची वाहतूक करणारा टेम्पो उदगीर ग्रामीण पोलिसांनी पकडला, एकावर गुन्हा दाखल. उदगीर अहमदपूर रोडवर तोंडारपाटीजवळ अवैध गोवंशाची वाहतूक करणारा टेम्पो उदगीर ग्रामीण पोलिसांनी पकडून नऊ गोवंशाची सुटका केली आहे. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की एका आयशर टेम्पोमध्ये विनापरवाना गोवंश घेऊन जात असल्याची गुप्त माहिती उदगीर ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे उदगीर ग्रामीण पोलिसांनी सत्तावीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास तोंडारपाटीजवळ विनापरवाना गोवंशाची वाहतूक करणारा टेम्पो ताब्यात घेतला असता टेम्पोमध्ये नऊ बैल पोलिसांना आढळून आले. पोलिसांनी टेम्पोसह सहा लाख साठ हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस नाईक मेहबूब आजम सय्यद यांच्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात एकावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार भिसे हे करीत आहेत.